जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
श्री लक्ष्मीदेवी यात्रा कमिटी लक्ष्मीनगर नगरपरिषद उगार खुर्द ही यात्रा दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी घेण्यात आली होती. यामध्ये वेगवेगळ्या शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. शर्यतीचे स्वरूप अशा प्रकारे: जनरल सायकल शर्यत, प्रवेश फी एक हजार रुपये, यात प्रथम बक्षीस एक हजार एक रुपये, द्वितीय बक्षीस सात हजार एक, तृतीय बक्षीस पाच हजार एक रुपये. गावठी पळणे शर्यत, प्रवेश फी दोनशे रुपये, यात प्रथम बक्षीस एक हजार पाचशे एक, तसेच द्वितीय बक्षीस एक हजार एक रुपये, तृतीय बक्षीस सातशे एक रुपये, चतुर्थ बक्षीस पाचशे एक रुपये. जनरल एक घोडा एक बैल शर्यत, प्रवेश फी एक हजार एक रुपये, प्रथम बक्षीस दहा हजार एक रुपये, द्वितीय बक्षीस सात हजार एक रुपये, तृतीय बक्षीस पाच हजार एक रुपये. जनरल जोड घोडागाडी शर्यत, प्रवेश फी एक हजार पाचशे एक रुपये, प्रथम बक्षीस पंधरा हजार एक रुपये, द्वितीय बक्षीस दहा हजार एक रुपये, तृतीय बक्षीस सात हजार एक रुपये. जनरल बैलगाडी शर्यत, प्रवेश फी दोन हजार पाचशे एक रुपये, प्रथम बक्षीस पंचवीस हजार एक, द्वितीय बक्षीस पंधरा हजार एक, तृतीय बक्षीस दहा हजार एक. म्हैस शर्यत जनरल, प्रवेश फी एक हजार एक, प्रथम बक्षीस सात हजार एक, द्वितीय बक्षीस सात हजार एक, तृतीय बक्षीस पाच हजार एक, चतुर्थ बक्षीस तीन हजार एक. डॉग रेस कुत्रा शर्यत, प्रवेश फी पाचशे पाचशे एक, प्रथम बक्षीस फ्रीज, द्वितीय बक्षीस एल ई डी टी व्ही, तृतीय बक्षीस कूलर, चतुर्थ बक्षीस मिक्सर. मुक्त कबड्डी स्पर्धा, प्रवेश फी तीस रुपये, प्रथम बक्षीस पाच हजार एक, द्वितीय बक्षीस तीन हजार एक, तृतीय बक्षीस दोन हजार एक, चतुर्थ बक्षीस एक हजार एक. अशा प्रकारे शर्यतींचे आयोजन करण्यात आलेले होते. सर्वांनी मोठ्या उत्साहात, आनंदात यात्रेत सहभाग नोंदवला.